नमस्कार मित्रांनो, 155 D12 छोटा हत्तीचा टायर असतो हा. आज आपण पंक्चर कसा काढायचा तो बघूया. पहिल्यांदा पुंगळीच्या साहाय्याने, वॉलच्या साहाय्याने पुंगळी काढून घेतली, पूर्णपणे हवा जाऊन दिली. हे बघा, पूर्ण हवा गेल्याशिवाय आपल्याला दाबता येत नाही दोन्ही साईडनं. पूर्णपणे हवा काढून घेतली. बहुतेक इथंच पंक्चर असणार आहे. हा बघा, इथं टायर कट आहे, काहीतरी लागलेलं आहे मला वाटतं, दगड वगैरे. हे बघा, इथं टायर कट असणार आहे, त्यामुळे पंक्चर झालेलं आहे. हे बघा, मशीनच्या साहाय्यानं पहिल्यांदा वॉलची साईड दाबून घेतली, कॉम्प्रेसर चालू करून घेतला. हे बघा, एक साईड दाबून घेतली. हे बघा पूर्णपणे ओके. फिरवून दुसरी साईड पण दाबून घ्यायची. हे बघा, पूर्णपणे दुसरी साईड पण दाबून घेतली आपण. हे बघा, पायाच्या साहाय्याने दोन्ही साईड पूर्णपणे दाबून घेतल्या, म्हणजे मशीनमध्ये ट्यूब अडकत नाही, फाटत नाही. हे बघा, पूर्णपणे दोन्ही साईड दाबून घेतली. हे बघा, मशीनवर टायर आता आपण ठेवूया. हे बघा, मशीनवर टायर आपण ठेवला, व्यवस्थित सेट केला, त्या जॉकमध्ये पकडून घेतला, खोलून घेतला टायर, ट्यूब बाहेर काढली, हवा मारली. हे बघा, इथे पंक्चर आहे. मी जिथे खून केले पिवळ्या खडूने तिथे पंक्चर आहे तो. बघा, आता आपण पंक्चर काढूया. हे बघा, पंक्चर आहे तर पूर्णपणे कानसीच्या साहाय्याने घासून घेतलं पूर्णपणे. ओमनीचं सोल्युशन लावायचं आणि ओमनीचं स्टिकर लावायचं. हे बघा, म्हणजे पंक्चर लीक होत नाही. हे बघा, पंक्चर स्टिकर लावून घेतल्यानंतर भिंगरीच्या साहाय्याने ते पूर्णपणे फिरवायचं, चिटकून राहतं. ओके, हे बघा, आता आपण परत टायर फिट करूया. हे बघा, असा टायर परत फिट करून घेतल्यानंतर मग आपण हवा मारायची. ओके, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ओके मित्रांनो, धन्यवाद.